हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये, त्याचप्रमाणे Amruta Ware vlogs या यूट्यूब चॅनलवरती मी अमृता स्वागत करत आहे. तर आज आहे गौरी आगमन. तर आज गौरीचं आगमन होणार आहे आपल्या घरी आणि एवढा आटापिटा चालू होता, 2-4 दिवसापासून तयारी चालू होती, तर ती याच दिवसासाठी होती, कारण गौरींचं आगमन आपल्या घरी होणार होतं म्हणून. तर आता आज 5 वाजून 25 मिनिटांपर्यंतचा मुहूर्त आहे आणि आता 3:30 वाजून गेलेले आहेत. सगळी तयारी झाली, फक्त आता साडी नेसायची बाकी आहे, थोडंसं बाकी आहे ते आवरायचं, काढायचं वगैरे सगळं, आणि म्हणजे करून ठेवलेलंच आहे सगळं. आणि आता फायनल थोडंसं बाकी आहे, तर तेच चालू आहे. पळापळी गौरींना काढून ठेवलेले, सगळी तयारी करून ठेवलेली. तर आता आज लवकरच आज होणार आहे, ते पण एका दृष्टीने चांगलं आहे की लवकर होणार आहे, म्हणजे कारण मग रात्री पण स्वयंपाक वगैरे लवकर झाला तर पुढच्या गोष्टी पण लवकर होतात. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करा. आमच्या घरच्या गौरी नक्की बघा, गुजरातमधल्या गौरी कशा असतात <laughs> म्हणजे साधारण असतात माझ्या गौरी, पण इकडे असतात ना, त्याच्यामुळं महाराष्ट्रात सगळ्या गोष्टी भेटतात. पूर्ण गौरी गणपतीचाच बाजार भरलेला असतो, त्याच्यामुळं सगळं काही इझिली अवेलेबल होतं. इथं फार गोष्टी अवघड असतात. 4 किलोमीटर एरियामध्ये फिरून फिरून एका ठिकाणी मला शेपाची भाजी भेटली आणि त्याच्यासाठी माझी 1-1.5 तास गेला भाजी शोधण्यात. मुश्किलीने शोधून शेपाची भाजी आणली. एक तर शेपाची भाजी म्हटलं तर त्या भाजीवाल्यांना समजत नाही कोणती भाजी असते ती, तर ते सुवाची भाजी म्हणून मग ती भाजी आणली, शेपाची भाजी, आणि भाजी वगैरे कापून तयारी करून ठेवलेली. आता चला मग.
तर गौरी आगमनाचा मुहूर्त होता ना तो 5:25च्या अगोदरचा होता, म्हणून थोडीशी घाई होती. बघता बघता समया धुवायच्या, ते सगळं तांब्या पितळाची भांडी धुवायची आणि बाहेरून थोडंसं सामानसुद्धा आणायचं होतं. ते सगळं करता करता कसा दिवस गेला कळलंच नाही. आणि नंतर 3 वाजल्याच्या नंतर मात्र खूप घाई गडबड चालू होऊन गेली. तर या पितळाच्या गौरी आहेत माझ्या, कारण इकडं गुजरातमध्ये जर काही झालं वाढलं म्हणजे तर इमर्जन्सीमध्ये कुठून भेटणार नाही ना गौरी, म्हणून मी माझ्या आईला सांगितलं होतं की मला पितळाच्याच गौरी दे, म्हणजे त्यांचं काही टेन्शन नाही राहणार. आणि ते मुखवटे खूप जड आहे, 3-3.5 किलोचे मुखवटे आहेत, म्हणून मी ते धन्यात नाही घेत, त्याला ना गहूच घ्यावे लागतात जड असे, तरच ते राहतात. ते पण खाली डिश वगैरे ठेवून व्यवस्थित सेट करावे लागतात, नाहीतर कलंडतात ते, म्हणून त्याला जरा काळजीपूर्वकच करावं लागतं. आणि धन्यामध्ये सुद्धा गौरी ठेवतात, पण मग ते धने खूप हलके राहतात. आणि
तर इथं बऱ्यापैकी तयारी करून ठेवलेली आहे मी गौरींची. दिवे लावायचे बाकी आहे, तेल वगैरे काढून ठेवले, समया घासून ठेवलेल्या आहेत आणि हा अखंड दिवा पण ठेवलेला आहे. कधी कधी पंख्याने वगैरे दिवा विझून जातो, दिवा विझू नये अखंड दिवा म्हणून मग ते पण काढून ठेवले. समयांना तर वेळ आहे लावायला, म्हणून समया लावायच्या बाकी आहेत. आणि आता ये ना आत्ता जाऊन मी हे कमळाचं फूल आणले छानपैकी ह्याच्यात ठेवायला. हे होतं तबक आधीचंच, पण यात फूल नव्हतं.
तर हे पण घासून ठेवलेले सगळं, प्रसादाची भांडे वगैरे सगळं सगळं चकाचक घासून ठेवले. इथं तयारी करून ठेवली, सगळी तयारी बऱ्यापैकी झालेली. आता फक्त बाहेरचं अंगण एकदा पुसून घेते ओटा आणि गौरींना बाहेर ठेवते आणि फटाफट आवरून घेते. तर छान असं तोरणसुद्धा आणलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते.
तर आपली तुळस जळून गेली होती, खूप पडणाऱ्या रोजच्या पावसामुळे तुळस खरं तर जळून गेली होती. तर दुसरी तुळस लावली आणि छान आलेली. मला वाटलं उगून यायला खूप वेळ लागेल, पण आली ती. आणि हे सुंदर असं तोरण आणलेलं आहे मी, वॉशेबल आहे हे. खूप शोधलं तेव्हा जाऊन मला हे आंब्याच्या पानांचं तोरण या टाईपमध्ये भेटलं. तर आता मी साडी वगैरे घालून रेडी झालेली आणि ज्या बायका 4-5 बोलवल्या त्यांचीच वाट बघते आता मी गौरी आतमध्ये घ्यायला. तर ते येईपर्यंत ना मी इथं तयारी करून घेते, रांगोळी वगैरे काढून घेते. तर तुळस मी आतच घेतली, बाहेर नाही ठेवली ओट्यावर, कारण कधी अचानक आभाळ भरून येईल आणि पाऊस पडायला लागेल, त्याच्यामुळं मग मी इथं पोर्चमध्येच आतमध्ये घेऊन घेतलं. कारण एक वर्ष अशाच गौरी बाहेर काढल्या आणि खूप जोराचा पाऊस आला, म्हणून मग सगळं हे होऊन गेलं होतं. म्हणून मग तेव्हापासून मी आतमध्येच घेते. तुळससुद्धा उचलून आतच घेतलेले आहे वृंदावन आणि तिथं ठेवून दिलेले, गौरी पण घेतलेल्या आहेत. तर छोटीशी आणि छानशी रांगोळी काढते. तर हे सांचे ना खूप जास्त काम येतात, कारण कधी कधी सणासुदीला खूपच घाई गडबड असते आपल्याला आणि रांगोळी काढायला तेवढी वेळ नसते, त्याच्यामध्ये पटकन रांगोळी होऊन जाते. त्याच्याचबरोबर गौरीचे लक्ष्मीची पावलंसुद्धा काढून घेतली कुंकानी मी. तर ते लाल कलरच्या आपलं कुंकू जे असतं ना त्यानेच काढून घ्यायचं आहे, दुसरं काही वापरायचं नाही. कुंकाचे शुभ मानले जातात, त्याच्यामुळे कुंकाने पावलं काढून घेतली. उंबरट्यामध्ये 2 पावलं आणि घरातसुद्धा 5 पावलं काढून घेतली. तर ते खूप छान वाटतं, दिसायलाही छान वाटतं आणि खरंच फील होतं की गौरींचं खरंच आगमन खरोखर आपल्या घरी होते असं वाटतं. त्याच्यामुळे ही पावलंसुद्धा काढून घेतली. दिवाळीतसुद्धा लक्ष्मीपूजनला अशी पावलं काढतात सगळ्याजणी, मी सुद्धा काढून घेतलेली. आता बऱ्यापैकी नाही सगळीच तयारी झालेली आहे. आता पटकन पूजा करून आतमध्ये घेऊन घ्यावं, कारण मग आता 5 वाजलेले, तर 25 मिनटं बाकी आहेत फक्त, वेळेतच सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. तर आता सगळ्याजणी आल्या आणि आम्ही पुण्याला पूजेला सुरुवात केली. आणि मराठी तर कोणी तेवढ्या भेटत नाहीत, पण ज्या भेटन त्या सुहागन बायकांना बोलवून घेत असते मी, कारण मग मराठी आणायच्या कुठून इथून, मग गुजराती जे असेल ते. तर कारण आपल्याकडच्या एकच या मावशी आहेत, त्या येतात दरवर्षी प्रत्येक सणाला, तर त्या पण आल्या होत्या आणि दुसऱ्या पण आल्या होत्या. तर आम्ही सगळ्यांनी पूजा केली, दीदीने केली, आरूने केली आणि सगळ्यांनीच पूजा करून घेतली. त्याच्यानंतर गौरी आतमध्ये घेतल्या. तर ते म्हणतात ना, एक एक गौरी येतच होते, ते सगळं म्हणत म्हणत आम्ही गौरींना आत घेतलं. तर एक मारवाडी पण आहे मैत्रीण, जवळच राहते बाजूलाच, ती आहे आणि त्या मावशी आहेत आणि अजून एक जण तर आल्याच नाहीत, पण काही फरक पडत नाही. आम्ही गौरींना आतमध्ये घेऊन घेतलं. वेळेत गृहप्रवेश म्हणजे आगमन व्हायला पाहिजे, वेळेच्या नंतर झालं तर ते बरं वाटत नाही. त्याच्यानंतर आतमध्ये घेतल्यानंतर लगेचच चहापाणीसुद्धा झालं त्यांचं. त्याच्यानंतर लवकरच मी स्वयंपाक करून घेतला आणि आज आमच्याकडे ना सुवाची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी, म्हणजे शेपाची भाजी आणि ज्वारीच्या भाकरीचा नैवेद्य असतो, तर नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला मी. वेळेतच झालं, कारण गौरी वेळेत आतमध्ये आल्या, त्याच्यामुळे स्वयंपाक चहापाणी सगळंच वेळेत झालं. आता आम्हाला वरची तयारी चालू करायची.
आणि वरती मी हा मंडप लावून ठेवलेला होता दुपारीच. आणि तर माझा हा मंडप खूपच छान, कलर पण खूप सुंदर आहे आणि ऑलरेडी याच्यामध्ये सगळं केलेलं आहे, डेकोरेशन पण वेगळं आणि खूप जास्त करायची काहीच गरज पडत नाही. तर आता जेवणं खावणावरून खालचं आवरून आम्ही वरती आलेलो आहे तयारी करायला. तर काय माहिती आहे आज इथं खूपच सन्नाटा वाटतोय. आमच्या समोरच्या मावशींच्या घरी गणपती असतो, पण यावर्षी ते काका वारल्यामुळे तिथं गणपती नाही आहे, त्याच्यामुळं खूपच जास्त शांत शांत वाटते. तर आम्ही जेवणं खावणं करून तयारी केली आणि एक गौरी रेडी झाली आहे. आता दुसऱ्या गौरीची तयारी चालू आहे. तर दोघींना सेम पॅटर्नमध्ये साड्या घातलेल्या आहेत आणि बाकी पण तयारी चालू आहे. मुलांचं चालू आहे मध्ये मध्ये, कारण मुलांना खूप असतं की म्हणजे मी असं करणार, ते कसं करणार, खूप एक्सायटेड असतात दोघं जण. भांडण पण खूपच चालू आहे त्यांचं. तर त्या दोघांना बघत बघत इथं आमचं चालू आहे. आणि गुजरातमध्ये ना इथं खूप असं काही भेटत नाही तेवढं, म्हणजे डेकोरेशनचं वगैरे. आपल्या महाराष्ट्रात कसा जसा बाजारच भरलेला असतो, प्रत्येक गोष्ट भेटते. तसे इथं मला दरवेळेस काही आणायचं म्हटलं तर ते भेटत नाही.